फॅब्रिक काउंटर असं आहे ना, ह्याची मार्केटमध्ये नेहमी डिमांड असते. Georgette, Burberry, cotton, rayon, silk, viscose, chinon, net या टाईपचे भरपूर फॅब्रिक तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे. खूप सुंदर असा पोझिशन प्रिंटमध्ये हा आर्टिकल असणार आहे, ज्याच्यात तुम्हाला कोडिंग वरचं टचअप दिलेलं आहे आणि हलकंसं सिक्वन्सचं तुम्हाला काम याच्यात मिळणार आहे. पूर्ण फॅब्रिकमध्ये तुम्हाला छान असे बुटे मिळत आहेत आणि खालती पॅनलवर तुम्ही पाहू शकतात तुम्हाला सुंदर असं वर्क मिळणार आहे, ज्याच्यात हँडवर्क आहे, कटदाण्याचं काम आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे, सिक्वन्सचं टचअप आहे आणि फिगर मोटिव्ह सोबत तुम्हाला हे काम जे ना ते अवेलेबल होते. मंडळी, सीझन कुठलंही असू द्या, वार त्योहाराचा असू द्या किंवा मग लग्नाची सराई, फॅब्रिक काउंटर असं आहे ना, ह्याची मार्केटमध्ये नेहमी डिमांड असते. कारण बघा, डेली वेअरचं कलेक्शन असू द्या, पार्टी वेअरचं कलेक्शन असू द्या किंवा फेस्टिव्ह सीझनचं किंवा मग मॅरेज सीझनचं, कपड्याशिवाय हे पूर्ण कलेक्शन अर्धवट आहेत. कारण सर्वात मेन रो मटेरियल जे ना ते फॅब्रिकच असणार आहे. तुमची बुटीक आहे, मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, जिथे तुम्ही ड्रेस, कुर्ती, शरारा, गरारा, गाऊन, क्रॉप टॉप, लेहंगेस किंवा मग मोदी कोटी, जयपुरी, जोधपुरी किंवा मग बुटीक आहे तर डिझायनर कन्सेप्ट तुम्ही जर डिझाईन करत आहात तर सर्वांची सर्वात पहिली डिमांड जी असणार आहे ती असणार आहे फॅब्रिक्स. तुम्ही पाहू शकतात पर्णिका इंडियामध्ये तुम्हाला भरपूर कलेक्शन्स अवेलेबल होतात. मेन्स वेअरमध्ये तुम्हाला कलेक्शन अवेलेबल होतील. रिओन हवं आहे, कॉटन पाहिजे किंवा मग तुम्हाला खादी कॉटन कलेक्शन पाहिजे किंवा जॉर्जेटमध्ये, वेल्वेटमध्ये तुम्हाला व्हरायटीज पाहिजे, बर्बरी वगैरे फॅब्रिक्स आहेत त्यांच्यात तुम्हाला कलेक्शन पाहिजे असतील तर तुम्ही पाहू शकतात. अनकाउंटेबल आर्टिकल्स इथे तुम्हाला अवेलेबल होणार आहेत, ज्याच्यात सुद्धा तुम्हाला भरपूर डिझाईन्स, पॅटर्न्स तुम्ही पाहू शकतात. पूर्ण थप्पीच्या थप्पी इथे तुम्हाला कलेक्शन मिळणार आहेत, भरपूर डिझाईन ऑप्शन. आणि इथे तुम्ही पाहू शकतात नेटमध्ये, किड्स वेअरमध्ये जसं फ्रॉक्स आहेत, बार्बी फ्रॉक्स आहेत किंवा मग तुम्हाला सिंड्रेला फ्रॉक्स बनवायचे आहेत किंवा गाऊन्स आहेत, क्रॉप टॉप वगैरे पार्टीवेअरमध्ये कलेक्शन पाहिजे किंवा मग मोठ्या मुलींचं सुद्धा, लेडीज म्हणजे वुमन्स गार्मेंटसुद्धा तुम्ही ह्याच्यात कलेक्शन जे आहे ते बनवू शकतात. नेटमध्ये डायबल टिश्यूमध्ये तुम्हाला कलेक्शन पाहिजे असतील तर त्याच्यातसुद्धा व्हरायटी आहे. आता ह्या सगळ्या फॅब्रिक्समध्ये काय बनवू शकतं तर तुम्ही फॅन्सी साडी बनवू शकता, क्रिएट करू शकता, फॅन्सी डिझायनर ब्लाऊज क्रिएट करू शकता किंवा मग शरारा, गरारा, गाऊन, क्रॉप टॉप आहेत, फॅन्सी पार्टीवेअर ड्रेस आहेत, सूट्स आहेत किंवा मग गाऊन्स वगैरे आहेत. हे सर्व कलेक्शन तुम्ही ह्या सर्व आर्टिकल्समधनं बनवू शकता. तुम्ही पाहू शकता प्रत्येक टाईपचे कलर चार्ट्स अवेलेबल होतात. फॅब्रिकची गोष्ट करू ना तर मल्टिपल ऑप्शन, जसं की तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क आहे, सिक्वन्स वर्क आहे किंवा मग हँडवर्क कलेक्शन आहे, सिरोस्की डायमंड कलेक्शन आहे. या प्रत्येक आर्टिकल्समध्ये तुम्हाला व्हरायटी मिळणार आहे. Georgette, Burberry, cotton, rayon, silk, viscose, chinon, net या टाईपचे भरपूर फॅब्रिक तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे.
पण आजच्या व्हिडिओमध्ये ना स्पेशली मी तेच व्हरायटी कव्हर करणार आहे ज्याच्यात तुम्ही फॅन्सी पार्टीवेअर किंवा ब्रायडल वेअर साडी, लेहंगे, शरारा, गरारा, गाऊन, क्रॉप टॉप किंवा जयपुरी, जोधपुरी, मोदी कोटी यासारखे कलेक्शन्स क्रिएट करू शकता, डिझायनर कन्सेप्टमध्ये त्यांना चेंज करू शकता. तर सर्वात अगोदर आपण ना सुरुवात करूया या आर्टिकलपासून, जो असणार आहे नॅचरल क्रॅपमध्ये. विस्कोसही तुम्ही म्हणू शकता. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा पोझिशन प्रिंटमध्ये हा आर्टिकल असणार आहे, ज्याच्यात तुम्हाला कोडिंग वरचं टचअप दिलेलं आहे आणि हलकंसं सिक्वन्सचं तुम्हाला काम याच्यात मिळणार आहे. आता तुम्ही पाहू शकतात ह्याच्यात तुम्ही लेहंगा बनवू शकतात, क्रॉप टॉप बनवू शकता, गाऊन बनवू शकता किंवा जयपुरी, जोधपुरी तुम्हाला हवं ते तुम्ही ह्याच्यात जे ना ते बनवू शकता. प्रत्येक आर्टिकलमध्ये मिनिमम तुम्हाला आठ ते दहा कलर चार्ट्स आणि दहा ते बारा डिझाईन ऑप्शन्स अवेलेबल होणार आहे. शिवाय जर तुम्हाला काही आर्टिकल्स कस्टमायझेशन करवायचे असतील किंवा जसं की एक्झाम्पल आहे, आता हा आर्टिकल आहे प्युअर टिश्यूमध्ये, पाहू शकता मंडळी प्युअर टिश्यू फॅब्रिक आहे, डायबल असणार आहे, म्हणजे की तुम्ही याला हव्या त्या रंगात कन्वर्ट करू शकता, डाय करू शकता. आता ह्याच्यात वर्क जे ना याच्यात सिक्वन्स कमी यूज केलेली आहे किंवा थ्रेड जा एम्ब्रॉयडरी वर्क जास्त आहे, तर तुम्हाला जर याच्यात काही कॉम्बिनेशन करवायचं असेल तर तेही करू शकता. डिझाईन तुम्हाला चेंज करायची असतील तर तेही तुम्ही करू शकता, कारण की Parnika Indiaमध्ये फॅब्रिक, डिझाईन, स्टिचिंग किंवा मग आपण म्हणतो ना एम्ब्रॉयडरी वर्क वगैरे सर्व काही आमच्या इन हाऊसमध्ये आमच्या टीमद्वारे तयार केलं जातं आणि म्हणूनच कस्टमायझेशन इझी होणार आहे. हव्या त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही ऑर्डर देऊ शकतात, तो ऑर्डरही तुम्हाला इकडनं कंप्लीट करून मिळणार आहे. आता हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, पुन्हा एकदा डायबल टिश्यूमध्ये असणारे मंडळी, पूर्ण फॅब्रिकमध्ये तुम्हाला छान असे बुटे मिळत आहेत आणि खालती पॅनलवर तुम्ही पाहू शकतात तुम्हाला सुंदर असं वर्क मिळणार आहे, ज्याच्यात हँडवर्क आहे, कटदानाचं काम आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे, सिक्वन्सचं टचअप आहे आणि फिगर मोटिव्ह सोबत तुम्हाला हे काम जे ना ते अवेलेबल होते. छान अशी डिझाईन आहे, डायबल असल्या कारणाने तुम्ही याला हव्या त्या रंगात चेंज करू शकता, कन्वर्ट करू शकता. प्रीमियम क्वालिटीमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळतं, एक्झॅक्ट फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला व्हरायटीज मिळते, जेणेकरून तुम्हालाही जास्तीत जास्त प्रॉफिट व्हावा. आता जर हे कलेक्शन तुम्ही बल्क वाईज, क्वांटिटी वाईज इकडनं परचेस करता आणि ह्याच्यात तुम्ही भरपूर डिझायनर कलेक्शन्स रेडी करता तर तुम्हालाही भरपूर फायदा असणार आहे. मोठी मॅन्युफॅक्चरिंग युनिट असू द्या किंवा मग फॅक्टरी असू द्या तुमची एखादी जिथे हे सर्व कलेक्शन स्टिच होत आहेत, बुटीक असू द्या किंवा मग घरून तुम्ही स्टिच करत आहात, ब्लाऊज वगैरे शिवत आहात, ड्रेस वगैरे शिवत आहात, तरी सुद्धा तुम्ही हे कलेक्शन इझिली आपल्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करू शकता. आता हा तुम्ही नेक्स्ट आर्टिकल पाहू शकता, पुन्हा एकदा टिश्यूमध्ये झिगझॅगची तुम्हाला पूर्ण पॅटर्न मिळत आहे, पूर्ण हँडवर्कचं कलेक्शन आहे, सिक्वन्सचं काम आहे, कटदाना, पूर्ण तुम्हाला मोतीच्या कामासोबत हे पूर्ण कलेक्शन अवेलेबल होत आहे. सोबत सोबत जर गोष्ट करूया तर तुम्ही पाहू शकतात या पद्धतीने पोझिशन प्रिंटमध्ये फिगर मोटिव्ह सोबत नॅचरल क्रॅप फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन अवेलेबल होते. नेटमध्ये पण तुम्ही पाहू शकता तिथे भरपूर व्हरायटी तुम्हाला मिळते, एम्ब्रॉयडरी वर्क आहे, सिक्वन्स आहे, हँडवर्क आहे.
कट बॉर्डरचं काम आहे किंवा मग डायबल जॉर्जेटची गोष्ट करू ना मंडळी, तर तुम्ही पाहू शकता इथे डायबल जॉर्जेटमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर ऑप्शन्स अवेलेबल होतात. Handwork, embroidery work, sequence, mirror work, प्रत्येक टाईपचं कलेक्शन तुम्ही तिथे काउंटरमध्ये पाहू शकतात. आमच्या इथे भरपूर व्हरायटीज आहेत ज्याच्यात तुम्हाला भरभरून डिझाईन ऑप्शन्स अवेलेबल होणार आहेत. आणि हे सर्व कलेक्शन ॲज it is सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा कस्टमायझेशन करून किंवा थोडंफार तुम्हाला उन्नीस बीस चेंजेस करायचे असतील तर तेही पॉसिबल आहे. त्याच्यासाठी काही टर्म्स अँड कंडिशन्स आहेत आणि तुम्हाला बल्क वाईज, क्वांटिटी वाईज ऑर्डरही द्यावा लागणार आहे. तर ती सर्व वस्तू तुम्हाला ना आमच्या टीम मेंबरकडनं समजायची असणार आहे. तर स्क्रीनवर नंबर चालत आहे. जर तुम्हाला या सर्व कलेक्शन्सची नीड आहे आणि तुम्ही शोधत आहात एक अशी मॅन्युफॅक्चरिंग युनिट जिथे तुम्हाला हे सर्व कलेक्शन एक्झॅक्ट फॅक्टरी रेटमध्ये, म्हणजे की टोटली बजेट फ्रेंडली रेटमध्ये मिळेल, जेणेकरून तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त प्रॉफिट कमवणार आणि तेही क्वालिटी पण बेस्ट असणार आहे, जेणेकरून तुमचे पुढचे जे क्लायंट्स आहेत ना ते सुद्धा रिपीट ऑर्डर तुम्हाला देणार आहेत. तर त्या टाईपची व्हरायटी तुम्हाला parnika india देणार आहे. लोकेशन आहे आमची गुजरात सुरतमध्ये आम्ही लोकेटेड आहोत. Delhi gate, Shri Kuberji textile park, F tower, Parnika India हा आमचा पूर्ण ॲड्रेस आहे मंडळी. आणि स्क्रीनवर नंबर आहे आमच्या टीम मेंबर्सचा, तिकडे कॉल करा, कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कॉलवर सिलेक्शन करून सुद्धा तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑनलाईन ऑर्डर करू शकता. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. स्टार्टिंग रेंज असणार आहे पंच्याहत्तर रुपये पर मीटरपासनं तुम्हाला दोन हजार रुपये पर मीटरपर्यंत इकडे फॅब्रिक्स अवेलेबल होणार आहेत. आणि मिनिमम ऑर्डर दहा मीटरचं असणार आहे. जर तुम्हाला क्वालिटी चेकआउट करण्यासाठी ऑर्डर करायचं असेल तर मिनिमम दहा मीटर फॅब्रिक तुम्ही मागवू शकतात. बाकी जास्त जानकारीसाठी स्क्रीनवर नंबर आहे, आमच्या टीमशी कॉन्टॅक्ट करा, तिकडनं बाकीची माहिती तिकडनं घ्या किंवा व्हिजिट करा parnika india Surat. Address कॅप्शनमध्ये सुद्धा अवेलेबल आहे.